आज छानपैकी आवळे मिळालेत. आता आवळ्याचं मी काय करणार आहे, एक आवळ्याची चटणी वाटून दाखवणार आहे. त्यानंतर मी आवळ्याचं तुम्हाला आपण जसा मेथांबा करतो तसा मी आवळ्याचा आवळांबा करणार आहे. मेथांबा करतो तसंच लोणचं घालणार आहे. मेथांब्यासारखं एक लोणचं, गोडं लोणचं घालून दाखवणार आहे आणि एक कच्च्या आवळ्याचं लोणचं घालून दाखवणार आहे. असे मी हे प्रकार करणार आहे. आता त्याच्यासाठी मी पहिल्यांदा काय करते, ते आवळे सगळे चिरून घेते आणि नंतर मी तुम्हाला पुढच्या दोन्ही कृती दाखवते काय काय करायचं आहे ते. त्याच्यासाठी आधी आवळे चिरून घेते. तर असे छान आवळे, आणि डागाळलेला असला तर तो काढून टाकायचा. असे आवळे आपण चिरून घ्यायचे. किसून घेतलं तरी पण चालेल, पण किसलेल्याची चव वेगळी आणि फोडं चावण्याची चव वेगळी. कच्च्या आवळ्याचं लोणचं एकदम छान होतं आणि असं चावून चावून खायला ते चांगलं वाटतं. म्हणून मी आज तुम्हाला कच्च्या आवळ्याचं लोणचं दाखवणार आहे. त्याच्यात आंबे हळद घालणार आहे, आलं घालणार आहे, म्हणजे आणखीन टेस्टी होतं असं. असे मी आता आवळे चिरून घेते. आता चिरून झालेले आहेत. मग मी दाखवते तुम्हाला. त्यातल्या थोड्याचा मी मेथावळा करणार आहे आणि थोड्याचं कच्चं लोणचं दाखवणार आहे, ते मी दाखवते नंतर तुम्हाला. आपल्या किचनमध्ये हिरव्या आवळ्याचं मी तुम्हाला लोणचं दाखवणार आहे. त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य दाखवते. हे प्रथम मी 10-12 आवळे कापून घेतलेले आहेत, कच्चे आवळे कापून घेतलेले आहेत. नंतर त्याच्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे मीठ, फोडणीसाठी तेल, नंतर हे हळद, मेथी पावडर, लाल तिखट आणि हिंग, आणि काय लागणार आहे आपल्याला मीठ. एवढंच आपलं साहित्य आहे. आणि ही मोहरीची पावडर, मोहरीची पावडर धुवून मोहरी दळून धुवून दळून घेतलेली अशी ही मोहरीची पावडर आहे. वाटलं तर फेसून करायचं, नाहीतर असंच करायचं असं. आणि मी ह्याच्यात थोड्या आल्याच्या आणि आंबे हळदीच्या कापट्या करून घालणार आहे, ते तुम्हाला नंतर दाखवते. प्रथम मी फोडणी करून दाखवते तुम्हाला, कारण ही फोडणी थंड झाल्याशिवाय आपण लोणचं घालू शकत नाही. त्याच्यामुळे मी पहिल्यांदा काय करते तर फोडणी करून दाखवते तुम्हाला. लोणचं थोडंच आहे, त्याच्यामुळे आपल्याला फोडणी थोडीच हवी आहे. हे बघा, हे सगळं आहे ना, लाल तिखट, हिंग, हळद आणि मेथी, हे सगळं मी एकत्र करणार आहे आणि ह्याच्यावर छानपैकी हे तेल ओतणार आहे. हे खमंग फोडणी झाल्याशिवाय पुढे काही हे होत नाही. याच्यामुळे आपल्या लोणच्याला खमंगपणा येतो. आधी तेल तापलं आहे का बघायचं. हे बघा, तेल आपलं तापलं आहे. आता मी हे तेल या पावडरींवर ओतणार आहे.
आवळे कमी आहेत, पाव किलो आवळ्याचंच घेतलेलं आहे करायला, त्याच्यामुळे त्याला बारीक चमचा चमचा सगळं मी घेतलं आहे. आणि मोहरी मोठे 2 चमचे घेतले. आता ही तापलेलं तेल या पावडरींवर ओतणार आहे. हे बघा, असं ही पावडर तेलात म्हणजे याच्यामुळे खमंगपणा येतो लोणच्याला, वासही सुटतो, लोकांना आजूबाजूला कळतं आज लोणचं आहे. हे असं मी करून ठेवलं. हे सगळं आपल्याला थंड झाल्याशिवाय लोणचं करता येत नाही, त्याच्यामुळे हे मी आता तयार करून ठेवलं आहे. आता वरून घालायला फोडणीसुद्धा मी तयार करून ठेवते, ती पण थंड झाल्याशिवाय आपण लोणचं करू शकत नाही. त्याच्यामुळे हे सगळी तयारी, पूर्वतयारी मी करून ठेवते आहे. त्याच्यामुळे मी मोहरी फोडणीही कमीच करणार आहे, कारण अति लोणचं नाही आहे, थोडंसंच लोणचं आहे. पण हे लोणचं मी पाण्यात फेसूनच करणार आहे, कारण हिरव्या आवळ्याचं लोणचं घातलं की ते असं आकरसलं जातं, म्हणजे सुखं होतं. त्याच्यासाठी मी मोहरी पाण्यात भिजवून ठेवणार आहे चांगली तासभर, आणि त्यानंतर मी लोणचं कालवणार आहे. तर यामध्ये मी 2 दाणे मेथीचे घालणार आहे या फोडणीत, खमंगपणाला. अशी ही आपली आता फोडणी तयार झाली. गॅस घालवून टाकते. जरा हे उकळायचं थांबलं की आपण त्याच्यावर थोडी हळद घालणार आहोत. अगदी उकळताना घालायचं नाही, कारण हळद जळते, म्हणून आपण उकळताना घालायची नाही. जरा थोडंसं उकळायचं कमी झालं की घालायची. तर मी याच्यात हळद टाकली आहे. चमचाभर लाल तिखटही टाकणार आहे, त्याच्यामुळे रंग येतो लोणच्याला चांगला. कुठचीही गोष्ट आपण चाखण्यापेक्षा सुद्धा आधी पहिल्यांदा आपण डोळ्यानं बघतो, मग ती डोळ्याला चांगली दिसली तरच आपण वस्तू खायला आपलं मन घेतं, नाही तर नको वाटतं हे कसं तरी दिसलं तर. त्याच्यामुळे रंग चांगला दिसणं हे अगदी महत्त्वाचं असतं. आता हिंग घालते थोडा फोडणीत, आणि अशी ही आता मी फोडणी तयार करून ठेवली आहे. आणि आता हे सगळं मी थंड होऊ देणार आहे. चांगलं थंड झालं की आपण नंतर ह्याचं लोणचं घालणार आहोत. ही मोहरीची पावडरसुद्धा मी पाणी ओतून ठेवलं आहे, म्हणजे मग ती छान अशी मुरेल आणि एक वास छान येतो. मोहरी अशी पाण्यात घातलेली असली की त्याचा दर्प चांगला येतो. आणि आता हे मी झाकून ठेवते असं, आणि आपण हे शांतपणे नंतर लोणचं घालणार आहोत. हे सगळं थंड झालं की आपल्याला लोणचं घालायचं आहे. फक्त मी हे तुम्हाला साहित्य दाखवून ठेवलं आणि काय कृती करायची ती सांगून ठेवलं.
करून घेतले. ही मी 2 चमचे मोहरी भिजवून ठेवली आहे, म्हणजे भिजवलेली मोहरी चांगली चढते म्हणून. हे सगळं हळद, हिंग, मेथी हे दाखवलं आहे तुम्हाला. त्यानंतर आल्याच्या गापट्याऐवजी आज मी आलं किसलेलं घालणार आहे थोडंसं. आणि ही आपली फोडणी. आता हे सगळं गार झालेलं आहे. आता मी आपण लोणचं घालून दाखवते मी तुम्हाला. त्याच्यासाठी पहिल्यांदा मी काय करते तर मीठ घालते. आवश्यक असं मीठ घालायचं, जेवढं आपल्याला लागेल एवढंच. त्यानंतर लाल तिखट घालणार आहे 2 चमचे. फोडणीत थोडं घातलेलं आहे, इकडे थोडं घातलेलं आहे, त्याच्यामुळे इथे बेताचंच घालणार आहे. 2 चमचे लाल तिखट घातलं आहे आणि असे मी असं कालवून घेते. आलं घालते. ह्याच्यात आंबे हळदसुद्धा घालतात. आवळ्याचं लोणचं सुकत जातं आणि म्हणून मी ती मोहरी पाण्यात घातली, नाही तर सुकंही होतं लोणचं, पण एकदम ते सुकत जातं. तर ह्याच्यावर मी हे सगळं आपण जे तेल ओतून ठेवलं आहे, गरम तेल ओतून हिंग, हळद, मोहरी, मेथी आणि लाल तिखट असं हे जे मी ओतून ठेवलं होतं ते छान आहे. सगळं असं पुसून घ्यायचं, काहीही फुकट घालवायचं नाही. त्याच्यात थोडीशी मेथीची पावडर घालून घ्यायची, म्हणजे मेथीमुळे तेलकट भांडी स्वच्छ होतात मोहरीमुळे. त्याच्यामुळे मी ही मोहरीची पावडरसुद्धा त्याच्यात घालून घेतली, म्हणजे हे भांडं आपलं धुवायला सोपं. हाही विचार करायला लागतो महत्त्वाचं, भांडी धुणं हा विचार मोठा असतो. आता मी हे मोहरी जी पाण्यात चांगली फेसली आहे आणि चांगला त्याला वास येतो आहे. जेवढी तुम्ही जसे आपल्या घरात आवड असेल तशी, कोणाला मोहरी चढलेली आवडत असेल तर असं चांगली फेसून घ्यायची. मिक्सरला असं लावली तरी चालते, पण ही चांगली आहे मोहरी, त्याच्यामुळे छान एकदम चढली आहे. असं हे आपलं आवळ्याचं लोणचं. नेहमी आपण आवळे उकडून करतो, पण हे लोणचं खायला आणखीन चव येते चांगली, छान लागतं हे. मीठ वगैरे बघून घालायचं जर हवं असेल तर आणखीन. मस्त आलं एकदम. थोडं मीठ हवं आहे.
आंबे हळदीच्या कापट्या नंतर घातल्या तरीसुद्धा चालतात, हे कालवून झाल्यावर. तर मी आलं घातलंच आहे. असं हे आपलं लोणचं तयार आहे. आता आपण एका बाऊलमध्ये काढूया आणि वरून फोडणी घालूया. हे बघा, अशी ही आता वरून फोडणी घालायची की हे आपलं लोणचं तयार. आपलं कच्च्या आवळ्याचं लोणचं खाण्यासाठी तयार आहे. हे मी लोणचं कसं केलं, आवळे कसे चिरून घेतले, त्याची पुढची कृती काय काय केली, हे तुम्ही सगळं बघा. कारण हे लोणचं त्या लोणच्यापेक्षा चांगलं लागतं. जे आपण उकडून लोणचं करतो त्याच्यापेक्षा हे लोणचं खूप छान लागतं. आणि हे लोणचं तुम्ही नक्की करून बघा. आणि हे आवडलं तर लाईक करा. माझा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. माझे यापूर्वीचे सुद्धा लोणच्यांचे व्हिडिओ तुम्ही बघा जुने जुने, आणि ते पण आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. पॅक बरणीत भरून ठेवायचं. जरी मोहरी मी पाण्यात कालवलेली असली तरीही लोणचं हे खराब होत नाही, लोणचं चांगलं राहतं. कारण मिरचीची मोहरीसुद्धा आम्ही पाण्यातच कालवतो, ते चांगलं राहतं.